आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर गेल्या नऊ महिन्यांपासून अडकलेल्या भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर लवकरच पृथ्वीवर परतणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत सुनीता विल्यम्स यांचा अंतराळ संशोधनाचा प्रवास आणि त्यासोबतच त्यांचा सुरू झालेला हा परतीचा प्रवास. हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. नासा आणि स्पेस एक्स ह्यांच्या ह्या संयुक्त प्रयत्नांमुळे सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी आता घरी परतणार आहे. अंतराळ अवकाश संशोधनाच्या इतिहासातील हा एक सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे, कारण अनेक तांत्रिक अडचणींवर मात करत हे मिशन यशस्वी ठरलेले आहे. सुनीता विल्यम्स यांचा अंतराळ संशोधनाचा प्रवास आणि त्यांचा परतीचा हा जो प्रवास आहे हा आपण ऐकणारच आहोत, पण त्याआधी जाणून घेऊया सुनीता विल्यम्स यांच्याबद्दल. सुनीता विल्यम्स यांचा जन्म एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी ओहायो या अमेरिकेत येथे झाला. लहानपणी त्यांना स्विमिंगची आवड असल्यामुळे मोठेपणी त्या खूप मोठ्या स्विमर होतील अशी भविष्यवाणी केली जायची. परंतु वयाबरोबर आपली स्वप्न सुद्धा बदलत जातात आणि तसंच त्यांचं सुद्धा वयाबरोबर त्यांचा कल कुठेतरी वैद्यकीय क्षेत्राकडे वळाला. प्राण्यांचा डॉक्टर होण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती, परंतु हवं ते कॉलेज त्यांना मिळालं नाही आणि कुठेतरी ही इच्छा त्यांची अधुरी राहिली. सुनीता विल्यम्स यांचे वडील डॉक्टर होते. त्यांनी त्यांना प्रोत्साहन दिले आणि प्राण्यांचे डॉक्टर नाही म्हणून काय झालं, तू नेव्हलमध्ये ऍडमिशन घे आणि पायलट बन असं त्यांनी त्यांना प्रोत्साहन दिले. आणि तिथूनच त्यांनी यू एस ए नेव्हल अकॅडमीमध्ये ऍडमिशन घेतली आणि त्यांनी पायलट होण्याचं त्यांचं हे जे स्वप्न होतं ते साकार केलं. त्यानंतर अंतराळवीरात जाण्याचा त्यांचा मार्ग सुरू झाला. एकोणीसशे नव्वदच्या आखाती युद्धात त्यांनी साहित्य व रसद पुरवण्याचे काम केले. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मेरीलँडच्या नेव्हल टेस्ट पायलट स्कूलमध्ये त्या दाखल झाल्या. या कालावधीत त्यांनी अनेक आव्हानांचा सामना केला. दोन हजार दोनमध्ये त्यांनी पहिल्यांदा अंतराळ मोहिमेसाठी त्यांची निवड करण्यात आली, जिथे त्यांना आपली जिवलग मैत्रीण आणि सहकाऱ्यांना गमवावे लागले. परंतु त्यांनी मायारशीत राहून हिंमत कायम ठेवली. नऊ डिसेंबर दोन हजार सहा रोजी सुनीता विल्यम्स यांनी चौदा अन्य अंतराळवीरांसोबत अंतराळात झेप घेतली. सहा महिन्यांच्या या मोहिमेत त्या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर होत्या आणि त्यांची ओळख भारतीय वंशाची अमेरिकन नौसेनेतील अधिकारी आणि नासा अंतराळ यात्री म्हणून झाली. वेळोवेळी त्यांनी केलेल्या ह्या कामगिरीमुळे अंतराळात प्रदीर्घ काळ राहणाऱ्या अंतराळवीरांपैकी त्या एक बनल्या आणि त्यांच्या नावावर एकशे पंच्याण्णव दिवसांचा विक्रम नोंद केलेला आहे. सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे जून दोन हजार चोवीस पासून I S S वर अडकले होते. ते केवळ आठ दिवसांच्या मिशनसाठी तिथे गेले होते, परंतु काही टेक्निकल बिघाडांमुळे त्यांचा हा जो परतीचा प्रवास आहे तो वारंवार लांबणीवर पडत गेला.
पण अखेर नासा आणि स्पेस एक्स ह्यांच्या क्रू टेन ह्या मिशनमुळे त्यांचा आता हा जो परतीचा प्रवास आहे तो लवकरच होणार आहे आणि एकोणीस मार्च पर्यंत ते दोघेही आपल्या पृथ्वीवरती परतणार आहेत. सुनीता विल्यम्स ह्या अनुभवी अंतराळवीर असून ह्या आधी सुद्धा अंतराळात त्यांनी अनेक मिशन्स पूर्ण केलेले आहे. यावेळी त्यांचे I S S वर राहण्याचे वेळापत्रक, जे नियोजित वेळापत्रक होतं ते काही महिन्यांनी वाढले, तरी ह्या काळामध्ये सुनीता विल्यम्स यांनी तिथे राहून अनेक वैज्ञानिक प्रयोग आणि संशोधने केली. त्यामुळे त्यांचा हा जो प्रवास आहे, त्यांची ही जी कामगिरी आहे ही अंतराळ संशोधनाच्या कामामध्ये फार मोठी कामगिरी मानली जाते. कारण संपूर्ण जग आता सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांच्या सुरक्षित परतीच्या प्रवासाची आतुरतेने वाट बघत आहेत. सुनीता विल्यम्स यांचा हा जो जीवन प्रवास आहे हा धैर्य, चिकाटी आणि कठोर परिश्रम ह्याचं प्रतीक आहे. त्यांच्या या यशामुळे अनेकांना प्रेरणा मिळालेली आहे आणि त्यांच्यामुळे अनेकांच्या जीवनात सुद्धा एक सकारात्मक बदल, एक प्रभाव आपण बघू शकतो.